नमस्कार, अ, माझं नाव पूनम मोढे, योगा आणि नॅचरोपॅथी स्पेशालिस्ट. तर आज आपण अकायसोना ह्या प्रोडक्ट विषयी बोलणार आहोत. तर अकायसोना हे सनेज आणि E S E S I system च्याद्वारे तयार केलेलं जे ब्रँड अम्बॅसिडर प्रोडक्ट आहे, ज्याच्याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर त्याच्यामुळे अकायसोनाचे फायदे काय आहेत, तर अकायसोनामुळे आपल्या शरीराला कुठल्या कुठल्या प्रकारे फायदे होतात किंवा आपण कुठल्या कुठल्या आजारांपासून वाचू शकतो. तर हे जे अकायसोना आहे, तर हे अकायसोना सनेज आणि E S E S I सिस्टमने दोन कलर मध्ये आपण बघ बघतो आहे. आपल्याकडे जे रेड अकायसोना आहे आणि दुसरं आहे हे ब्ल्यू अकायसोना. तर हे ब्ल्यू अकायसोना जे आहे हे पंधरा बेरीजनी युक्त असं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त अकायसो बेरीजचा वापर जर केलेला असेल तर ह्या रेड अकायसोनामध्ये केलेला आहे. तर आज आपण अकायसोना जे आहे हे कशासाठी महत्वाचं आहे आणि आपल्याला कसल्या कसल्या आजारांपासून वाचवू शकते, अकायसोनाची हल्लीच्या काळामध्ये काय गरज आहे, याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर बघा की आज जर आपण बघितलं तर आज हवा शुद्ध नाहीये, त्याच्यानंतर पाणी शुद्ध नाहीये, जिकडे तिकडे आपल्याला प्रदूषणच वाढलेलं दिसत आहे. तर ह्या प्रदूषणांमध्ये सगळ्या प्रकारचे प्रदूषण आहे, त्याच्यामध्ये वायू प्रदूषण आहे. आपण जर बघितलं तर आज हवेचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण होतंय, हे मोठे मोठे कारखाने आहे, तर त्याच्यामुळे हे सगळ्या प्रकारचे जे प्रदूषण आहेत हे आपल्याला आज आपल्याला खूप घातक परिणाम जर कुठे करत असेल तर आपल्या शरीरावर हे खूप घातक परिणाम करताना आपल्याला आजकाल दिसत आहेत. तर हे जे अकायसोना आहे, तर हे अकायसोना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला सनेज कंपनीने कसे कशासाठी बनवलेला आहे आणि याचा वापर कसा करायचा आहे याविषयी आपण आज तर सविस्तर चर्चा करणार आहोत. तर आपलं जे शरीर आहे, तर सगळ्यात महत्वाचं हे शरीर आहे, हे निसर्गा निसर्ग निर्मित आहे. आपण असं म्हटलो म्हणतो की हे देवाने आपल्याला एक देणगी दिलेले आहे, देवाकडून एक गॉड गिफ्ट आपल्याला भेटलेलं हे शरीर आहे, ज्याची किंमत जर आपण आज बघितली तर खूप मोलाची किंमत आहे की शरीराचा छोटासा पार्ट सुद्धा आपल्याला खूप म्हणजे पैसे देऊन आपल्याला त्यात घ्यावं लागतो. तर आपल्या शरीराची किंमत ही करोडो जरी दिले तरी ती कमीच आहे. तर असं जर गॉड गिफ्ट जर शरीर आहे तर आपलं हे निसर्गाने दिलेलं शरीर आपण निसर्गातल्या निसर्गातल्याच गोष्टींचा वापर करून कशा पद्धतीने बरे करू शकतो किंवा आजारच होऊ नये याच्यासाठी कसे आपला अकायसोना वर्क करणार आहे. तर आपण बघा की अकायसोना जर आपल्याला हे जे प्रोडक्ट दिसत आहे अकायसोना नावाचं, तर हे अकायसोनामध्ये अकाय नावाप्रमाणेच आहे. तर याच्यामध्ये पंधरा प्रकार खूप साऱ्या प्रकारच्या बेरीजचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये रेड अकायसोना तुम्हाला दिसती आहे, तर याच्यामध्ये पंधरा बेरीजचा वापर केलेला आहे. तर ही ज्या ह्या ज्या बेरीज आहे तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे अकाय बेरी म्हणजे नावाप्रमाणे जर सगळ्यात जास्त जर कंटेंट कुठलं वापरलेलं आहे तर अकाय नावाच्या बेरीचं कंटेंट वापरलेलं आहे आणि दुसरी जी बेरीज वापरलेली आहे ती नोणी बेरीज वापरलेली आहे. तर अकाय बेरी जे काय आहे, तर अकाय बेरी ही आपल्या शरीरातल्या सगळ्यात महत्वाचं काम करते. अकाय बेरी ही कसे काम करते तर हे मी तुम्हाला आज तुमच्यासोबत चर्चा करणार आहे.
तर बघा, आपलं शरीर जे आहे, तर आपलं शरीर मेन बनतं कशाने? तर आपलं शरीर हे मेन ऑर्गन सिस्टमने बनलेलं आहे. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेन ऑर्गन सिस्टम कुठले? तर आपल्या शरीरामध्ये मेन ऑर्गन म्हणजे हार्ट आहे, त्याच्यानंतर किडनी आहे, त्याच्यानंतर लिव्हर आहे, त्याच्यानंतर आपला ब्रेन आहे. तर ह्या सगळ्या जे आपले मेन ऑर्गन आहे, तर याच्यावर आपल्या शरीराचं संपूर्ण संतुलन असतं. आणि ह्या मेन ऑर्गनला जर व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपल्या शरीरामधल्या ज्या सेल्स आहे तर त्या सेल्स ऍक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. तर आपलं शरीर हे बनलेलं कसं आहे? तर हे जे आपले मेन ऑर्गन आहे, ह्या मेन ऑर्गनला ज्या आपला रक्त पुरवठा केला जातो किंवा मेन ऑर्गन व्यवस्थित ठेवण्यासाठी आपल्या शरीरातल्या संपूर्ण पेशी कार्यरत असतात. तर मग ह्या ज्या पेशी आहेत, तर ह्या पेशी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या क्लीन राहणं. क्लीन राहणं म्हणजे काय? त्या पेशींचं कार्य जे आहे, तर आपल्या शरीरामधल्या पेशी ज्या असतात, तर ह्या पेशी प्रत्येक म्हणजे नवीन पेशी जन्माला येतात आणि जुन्या पेशी काही प्रमाणात मृत अवस्थेत जातात. नवीन पेशी जन्माला येणं म्हणजेच काय? तर आपल्या शरीराची इम्युनिटी, आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती व्यवस्थित राहणं. पण आज जर आपण बघितलं, जर आपल्या खाण्यापिण्यामध्ये बदल झालेला आहे, रासायनिक खतांचा वापर होत आहे, तर ह्या फर्टिलायझर्सचा वापर होत आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या पेशींवर होत चाललेला आहे. म्हणजे नव्याने ज्या पेशी तयार व्हायला पाहिजे त्या पेशी आपल्या शरीरामध्ये तयार होत नाही आणि त्याचाच परिणाम म्हणजे आपलं आपली जी रोग प्रतिकार शक्ती आहे ती डे बाय डे डाऊन होत चाललेली आहे. म्हणजेच दिवसेंदिवस आपली रोगप्रतिकार शक्ती ढासाळत चाललेली आहे. मग याचे परिणाम म्हणजे काय होतात की डे बाय डे आपल्या शरीरामधली जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती जर ढासाळत गेली तर आपल्याला होणारे आजार, सीझन सीझनेबल आजार असेल म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा याच्यामध्ये जे जे आजार होतात तर ते आजार झपाट्याने आपल्याला काय करतात, आपल्यावर अटॅक करतात. ते तर आपले किरकोळ आजार आपल्यावर अटॅक करतात. कशामुळे? कारण आपल्या पेशींची रोगप्रतिकार शक्ती आपल्या शरीरामध्ये ज्या पेशी बनण्याचं प्रमाण आहे ते कमी कमी होत चाललेलं आहे. पण आपलं जे शरीर आहे जर स्ट्रॉंग राहिलं, आपले ऑर्गन सिस्टम स्ट्रॉंग राहिले, आपले पेशी स्ट्रॉंग राहिले तर आपली रोगप्रतिकार शक्ती कमी होणार नाही, उलट आपली रोगप्रतिकार शक्ती काय होणार आहे, वाढणार आहे. मग हे आकाश सोना जे प्रोडक्ट आहे हे काय काम करतं? सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली बॉडी डिटॉक्स करणं खूप गरजेचं आहे. डिटॉक्स करणं म्हणजे काय? तर आपल्या बॉडीची सोप्या सरळ जर मराठी भाषेत आपण जर म्हटलो तर आपल्या बॉडीची सर्व्हिसिंग होणं, आपली बॉडी शुद्ध होणं, आपल्या बॉडीतली घाण बाहेर पडणं हे खूप महत्वाचं आहे. तर हे कशामुळे होतं? जे आपली जी आकायसोना आहे ही आकायसोना बॉडी डिटॉक्स करण्याचं काम करते, म्हणजे बॉडी सर्व्हिसिंग करण्याचं काम करते. फॉर एक्झाम्पल, तुमची घरामधली गाडी आहे, तुमची कार आहे, तुमची बाईक आहे, जर ही बाईक तुमची जर आपण फक्त वरून शॉवर पाणी टाकून जर धुतली तर ती आतमधून साफ होणार आहे का? तिची सर्व्हिसिंग व्यवस्थित झालं असं आपण म्हणणार आहे का? नाही. तर ती दिवस काही दिवसांनी परत त्रास द्यायला सुरुवात होईल आणि आपली गाडी जी आहे ती बंद पडेल. आपली गाडी जी आहे आपल्याला काय करणार आहे, ऍव्हरेज कमी देणार आहे. असंच आपलं जे अकायसोना जे प्रोडक्ट आहे, जर आपली बॉडी डिटॉक्स झाली नाही तर आपलं शरीर सुद्धा डे बाय डे काय होत असतं, आपली आयुष्य मर्यादा तर कमी होतेच, परंतु बरेचसे रोग आपल्यावर येऊन अटॅक करतात. मग अकायसोना काय करते, तर अकायसोना आपल्या बॉडीला सर्व्हिसिंग करते. म्हणजे मेन ऑर्गन सिस्टम जे आहे त्या मेन ऑर्गन सिस्टम पर्यंत पोहोचून आपली जी बॉडी आहे हे क्लीन करण्याचं काम करते पेशींच्या द्वारे. मग आता ह्या पेशी ज्या आहेत दरवेळेस दरवेळेस ज्या पेशी मरतात आणि नवीन पेशी जन्म घेतात, तर ह्या नवीन पेशींना जन्म घालण्याचं काम किंवा स्ट्रॉंग बनवण्याचं काम आपलं अकायसोना करतं. आणि जर पेशी स्ट्रॉंग झाल्या तर आपल्या मेन ऑर्गन सिस्टमला आपला रक्त पुरवठा हा खूप छान पद्धतीने होणार आहे आणि आपलं आजारी पडण्याचं जे काम म्हणजे चक्र आहे आणि आपण जे वारंवार आजारी पडणार आहोत तर आपल्याला त्या आजारी पडण्याचं प्रमाण आपलं कमी कमी होत जाणार आहे. आपल्याला अकायसोना घ्यायची कशी आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण ज्या वेळेस सकाळी उठणार आहोत तर उठल्यानंतर आपल्याला ब्रश न करता आपल्या शरीर रात्रभर आपल्या तोंडामध्ये जी लाळ तयार होते, तर सग आयुर्वेदाने सांगितलेलं आहे आणि पूर्वीपासून आयुर्वेदाचा एक नियम आहे की तुम्ही ब्रश न करता, चूळ न भरता आपण गरम पाणी किंवा कोमट पाणी पिलं पाहिजे. कारण आपल्या लाळेमध्ये खूप खूप असे आपली स्ट्रॉंग हे असते, इम्युनिटी तयार होते की आपण ती जर आपल्या शरीरामध्ये गेली तर आपण बऱ्याचशा आजारांपासून सुद्धा वाचतो. म्हणून आपल्याला अकायसोना सकाळी उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये पंचवीस एम एल ही घ्यायची असते. आता ही घेतल्यानंतर काय होते, हे का घ्यायची असते, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा की आपल्या शरीराला आपल्या शरीराला ओरॅक व्हॅल्यूची गरज असते. ओरॅक व्हॅल्यू, आता ओरॅक व्हॅल्यू म्हणजे काय, ऑक्सिजन रेडिकल ऑब्झर्वेशन कॅपॅसिटी, म्हणजे आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनची लेवल वाढवण्याची कॅपॅसिटी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये पाहिजे असते. मग आपल्याला ओरॅक व्हॅल्यू किती लागतात, तर आपल्याला दिवसभरामध्ये पाच हजार ओरॅक व्हॅल्यूची गरज असते. आता ओरॅक व्हॅल्यू, ह्या पाच हजार ओरॅक व्हॅल्यू आपल्याला आपण जे जेवण जेवतो त्याच्यामधून सुद्धा मिळण्याची ताकद आहे. फॉर एक्झाम्पल आपण पालेभाज्या खाऊ शकतो, त्याच्यानंतर आपण सॅलड खाऊ शकतो, गाजर आहे, काकडी आहे, त्याच्यानंतर बीट आहे, त्याच्यानंतर पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या जेवढ्या आहेत तेवढ्या आपण खाऊ शकतो. परंतु मला सांगा की आपण दिवसभर संपूर्ण दिवसभर पालेभाज्या खात बसणार आहे का? नाही. संपूर्ण दिवसभर आपल्याला गाजर, बीट, आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी खाण्यासाठी तेवढा वेळ पण नाहीये आणि तेवढ्या मार्केटमध्ये अवेलेबल होतील याची पण गॅरंटी नाहीये. मग ह्या जर अवेलेबल जरी झाल्या, आपण असं समजू की ह्या अवेलेबल होतीलही, परंतु आज ज्या रासायनिक खतांचा वापर केला जातो, मोठ्या पद्धतीने फर्टिलायझर्स मारले जातात, ह्या रासायनिक खतं, हे प्रदूषण, ह्या हे पाणी जे झाडांना जाणारं पाणी आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम जो आहे तो ऑलरेडी त्या भाजीपाला, ते फळं आहेत यांच्यावर झालेला असतो. मग या भाजीपाला जो आहे, हे फळं आहेत, यांच्या माध्यमातून आपल्याला ओरॅक व्हॅल्यू ओरिजिनल भेटू शकत नाही, कारण ऑलरेडी रासायनिक खतांचा वापर करून त्याच्यातल्याच ओरॅक व्हॅल्यू कमी झालेले असतात. आणि जर आपण ती भाजी घरी आणली, पालेभाजी आहे, फ्रुट्स आहेत, ह्या जर आपण घरी आणल्या तर त्या आपण काय करतो, त्या कट करतो, कट केल्यानंतर त्या धुतो आणि धुतल्यानंतर त्या पालेभाज्या ज्या आहेत आपण शिजवतो, शिजवलेलं पाणी फेकून देतो आणि नंतर त्याची भाजी बनवतो. मग त्याच्यातलं जेवढं आहे नाही तेवढं सगळं काय होतं, जे महत्त्वाचे घटक आहे ते आपण संपवून टाकतो आणि पूर्ण चोथा आपण खात असतो. म्हणजे आपल्याला ओरॅक व्हॅल्यू अजिबात भेटत नाही. अकाय सोनामध्ये आहे. मग आपण जर पंचवीस एम एल अकायसोना रोज सकाळी जर अनुशपोटी घेतली तर प्रत्येक एक एक एम एल मध्ये दोनशे आठ ओरॅक व्हॅल्यू याच्यामध्ये असतात. दोनशे आठ गुणुले जर आपण पंचवीस केलं तर आपल्या शरीराला जेवढ्या पाहिजे तेवढ्या ओरॅक व्हॅल्यू, पाच हजार प्लस ओरॅक व्हॅल्यू आपल्याला हे अकायसोना देण्याचं काम करतं. मग इतकं मोठं जर हे अकायसोना आहे की आपल्याला भविष्यामध्ये होणारे आजार आणि ओरॅक व्हॅल्यू जर आपल्याला व्यवस्थित आपल्या शरीराला भेटले तर आपल्याला भविष्यामध्ये होणारे आजार अजिबात होत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे अकायसोना हे सनेज कंपनीचं ब्रँड अँबॅसिडर प्रोडक्ट याच्यासाठी मानलं जातं की आपण बरेचसे हॉस्पिटल्समध्ये गेल्यानंतर, आजार झाल्यानंतर आपण हॉस्पिटलमध्ये जातो आणि हॉस्पिटलचे जे टॅबलेट्स आहे, मेडिसिन आहे, अँटीबायोटिक्स आहेत, ह्या आपण घेतो. परंतु त्याचा साईड इफेक्ट तर आपल्या बॉडीवर होतोच, परंतु आजारही पूर्णपणे बरा होईल याची गॅरंटी आपल्याला नसते. परंतु अकायसोना हे ब्रँड अँबॅसिडर प्रोडक्ट याच्यासाठी आहे कारण हे जे अकायसोना आहे तर हे अकायसोना आपल्याला आजारीच पडून देत नाही, कारण हे निसर्ग निर्मित घटकांपासून बनलेलं आहे. निसर्ग निर्मित घटकां, निसर्गाने म्हणजे आपलं शरीरही निसर्ग निर्मित आहे आणि आपल्याला मिळणारे प्रोडक्टही निसर्ग निर्मित असल्यामुळे याच्यामधून जे मिळणारे घटक आहे पूर्ण आयुर्वेदिक आहे. भारत हा आयुर्वेदिकच घट भारतामध्ये आयुर्वेद मोठ्या प्रमाणावर आहे. भारत संतांची भूमी आहे आणि आयुर्वेद हा भारताचा गाभा असल्यामुळे आपल्या शरीराला आयुर्वेदच पूर्णपणे बरं करू शकतो आणि ह्या आयुर्वेदाचा खजाना भरभरून ह्या अकायसोनामध्ये भरलेला आपल्याला दिसतो. मग ह्या ओरॅक व्हॅल्यू जर आपल्याला पाच हजार आपल्या बॉडीमध्ये गेल्या तर मला सांगा, तर आपल्याला कुठला आजार होईल का? अजिबात होणार नाही, कारण ह्या ओरॅक व्हॅल्यू तितक्याच महत्वाच्या असतात. कारण ओरॅक व्हॅल्यूमुळे आपली इम्युनिटी चांगली राहणार आहे, आपली ऑक्सिजन लेवल वाढणार आहे, आपल्या पेशी स्ट्रॉंग होणार आहे, आपले ऑर्गन सिस्टम स्ट्रॉंग होणार आहेत.
आपले जे पंचेंद्रिय आहेत ते चांगले राहणार आहेत, आपले ज्ञानेंद्रिय चांगले राहणार आहेत. त्याच्यानंतर आपले जे महिलांसाठी ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, महिलांचे आरोग्य वाढवण्यासाठी ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या सगळ्या चांगल्या राहणार आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून सनेज आणि E S E S I सिस्टमने आपल्यासाठी हे खूप सुंदर असं प्रोडक्ट बनवलेलं आहे, ज्याचं नाव आहे अकायसोना. तर अकायसोना तर का नाव पडलेलं आहे की अकाय नावाची बेरी जी आहे ती ओव्हरऑल सगळ्या आजारांवर कंट्रोल करण्याचं काम करते. त्या अब्दुल कलाम सरांनी असं सांगितलं होतं, अं, भारतामधल्या लोकांनी जर नोनी नावाची बेरी ही जर खायला सुरुवात केली, नोनी नावाचं फ्रुट्स म्हणूयात आपण थोड्या वेळ, ती जर खायला सुरुवात केली तर संपूर्ण भारत जो आहे तो संपूर्ण भारत आपला कॅन्सर मुक्त राहणार आहे. म्हणजे भारतामध्ये कॅन्सर येऊ शकणार नाही, एवढी पॉवर ह्या नोनी बेरीमध्ये आहे.
That noni has the most powerful antioxidant properties. It protects our vital organs from deadly attack of free radicals. It is essential to generate sufficient database.
म्हणजे जर अब्दुल कलाम कलाम हे सांगू शकतात, त्यांचा रिसर्च हे सांगू शकतं, म्हणजे नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असणार आहे. कारण नोनी बेरीजमध्ये इतकी ताकद आहे की त्या नोनी बेरीचा वापर आपण अकायसोना ह्या प्रोडक्टमध्ये केलेला आहे. म्हणजे कॅन्सर ज्या व्यक्तीला फर्स्ट स्टेजमध्ये असेल किंवा कॅन्सरची सुरुवात असेल तर त्या व्यक्तीने जर ही अकायसोना नावाची जर आपली जे प्रोडक्ट जर प्यायला सुरुवात केलं तर ते त्या व्यक्तीचा कॅन्सर जो आहे सेकंड स्टेजमध्ये, थर्ड स्टेजमध्ये जाण्याची शक्यता फार म्हणजे फार कमी आपल्याला आढळून येते. तर आता ही जे आहे तर बरेचसे आजार आहे, ही अकायसोना जो आपण अकायसोनामुळे कॅन्सरचं प्रमाण कमी होताना आपण बघतो आहे, त्याच्यानंतर थायरॉइडचं प्रमाण कमी होताना आपण बघतो आहे, लोकांचे डे बाय डे वेगवेगळे आजार वाढत चाललेले आहेत. काही तर असे आजार आहे ज्याचं नावही आपल्याला उच्चारता येत नाही, असे आजार आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहे. तर थायरॉइड आजार आहे, थायरॉइड सुद्धा लेडीजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतोय. डायबेटीस आहे, लठ्ठपणा आहे, पीसीओडीचे प्रॉब्लेम आहे, पीसीओएस चे प्रॉब्लेम आहेत. या सगळ्या आजारांना जर कंट्रोल करायचं असेल आणि भविष्यामध्ये त्याला आमंत्रण द्यायचं नसेल तर मलाच असं वाटतं की अकायसोना बेरीज ही सगळ्यांच्या घरोघरी पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि याचं खूप श्रेय खरंच E S E S I system आणि सनेजला आपण द्यायला पाहिजे की असं रिसर्च त्यांनी केलेलं आहे की भारत कुठल्या कानाकोपऱ्यातून ह्या गोष्टी शोधून त्याच्यावर रिसर्च करून छान असं प्रोडक्ट आपल्यापर्यंत आणलेलं आहे जे आपल्याला आजारीच पडून देणार नाही असे प्रोडक्ट आहे. तर हे सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. वयाच्या पाच वर्षाच्या मुलापासून पुढे आपण त्या त्या क्वांटिटीमध्ये कमी वयाच्या मुलाला थोड्या प्रमाणामध्ये देतो. त्याच्यानंतर आपण मोठी माणसं पंचवीस ते तीस एम एल घेऊ शकतो. वयस्कर वृद्ध लोक सुद्धा ह्या अकायसोना पासून खूप सारा असं त्यांना रिलीफ मिळतं, म्हणजे हाडांसाठी चांगलं आहे. त्याच्यानंतर इम्युनिटी वय डे बाय डे वयोमानाने कमी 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 होत जाती, ती टिकून ठेवतं अगदी वयस्कर लोक असले तरीही. मग हे जे ओरॅक व्हॅल्यू आहेत, ह्या ओरॅक व्हॅल्यू आपल्या शरीरासाठी तितक्याच गरजेच्या आहेत जितकं आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. आपण बघितलं तर ब्युटीवर खूप सारा फोकस असतो. तर ब्युटी जी आहे तर ही स्त्रियांसाठी खूप महत्वाचं आहे की बाकी दुसऱ्या गोष्टी काही नाही घेतल्या तरी ब्युटीच्या ब्युटीचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यावर फोकस लोक करतात. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जर प्रोडक्ट अकायसोना नावाचं जे प्रोडक्ट मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की सर्व्हिसिंगसाठी खूप महत्वाचं आहे. बॉडी सर्व्हिसिंग जर झाली, कारण पोटा पोट जर शुद्ध असेल, बॉडी जर शुद्ध असेल तर skin hundred and one percent आपली काय असते, शुद्ध राहते. मग हे जे स्किन स्वच्छ आणि शुद्ध दिसण्याचं जे एक वरदान सुद्धा ह्या आकायसोनामध्ये आहे. तुम्ही जर हे पोटातनं रोज घेताय, पंचवीस एम एल घेताय, तर याच्यामुळे आपल्या ब्युटीमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. आपली जी स्किन आहे ती चांगली होणार आहे. स्किनला काही प्रॉब्लेम्स असेल तर ते चांगले होणार आहे. आपलं बॉडीचं संतुलन एकदम व्यवस्थित राहणार आहे. तर हे जे असं आकायसोना नावाचं जे प्रोडक्ट्स आहे तर हे आपण आजपासून घेणं, आजपासून आणि आतापासून आपल्या घरामध्ये आणायला पाहिजे. आपण म्हणू तर अमृतासारखं आज काम करत आहे. चांगला प्रतिसाद दिला आणि तसेच आपण आकायसोना बद्दल जी माहिती ऐकून घेतली, सगळ्यांचे धन्यवाद आणि इथेच थांबते. Thank you.